बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यामध्ये काळजाचा थरकाप उडवणारा हत्याकांड उघडकीस आलाय. वंजारी समाजातील वढव गावचे माजी सरपंच अशोक सोनवणे यांची अतिशय क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली आहे. वाद मिटवण्यासाठी लोणार पोलीस ठाण्यातून कॉल आल्यानंतर ते आपल्या घराच्या बाहेर पडले, पण ते पुन्हा कधीच घरी परतले नाही. त्यांच्या कुटुंबियांनी बेपत्ता होण्यामागची तक्रार दिली. पोलीस ठाण्यामध्ये सातत्याने चकरा मारल्या, पण काहीही कारवाई झाली नाही. पोलीस ठाण्यातून त्यांचं अपहरण झाल्याचीही चर्चा झाली, पण महिन्याभरानंतर लोणार पोलीस स्टेशनपासून 1 किलोमीटर अंतरावरती अशोक सोनुने यांचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळून आला. धक्कादायक म्हणजे या मृतदेहाचे 2 हात आणि डोकं सुद्धा गायब झालेलं होतं, तर प्रायव्हेट पार्ट सुद्धा कापल्याची चर्चा आहे. यावरून ही हत्या किती अमानुष पद्धतीने करण्यात आली आहे हे कळते. त्याहूनही धक्कादायक बाब म्हणजे संबंधित व्यक्तीकडून माझ्या जीवाला धोका आहे अशा 8 तक्रारी अशोक सोनवणे यांनी यापूर्वी पोलिसांमध्ये दिलेल्या होत्या, पण लोणार पोलिसांनी या तक्रारी गांभीर्याने घेतलेल्या नाहीयेत. शेवटी जे व्हायचं ते झालं. अजूनही या प्रकरणातील मुख्य आरोपी फरार आहे. महाराष्ट्राला हादरवणाऱ्या या हत्याकांडामध्ये पोलिसांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. याशिवाय यात पोलिसांचा सहभाग असल्याची सुद्धा चर्चा रंगतायत. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री, खासदार, जिल्ह्यातील आमदार यापैकी कुणीही या प्रकरणावरती आवाज उठवत नाहीये. स्वतःला वंजारी समाजाचे नेते म्हणून घेणारे मुंडे आणि बहीण भाऊ देखील बोलणार आहेत का, केव्हा बोलणार आहेत, असा संतापजनक सवाल ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे प्रमुख दीपक केदारे यांनी उपस्थित केलाय. मागील 3 दिवसापासून ते या प्रकरणावरती आवाज उठवत आहेत आणि त्यामुळेच हे प्रकरण चर्चेत आलंय. ही संपूर्ण घटना नेमकी काय आहे त्याचीच संपूर्ण माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, 60 वर्षीय अशोक आबाजी सोनवणे हे लोणार तालुक्यातील वडगावचे माजी सरपंच होते. त्यांची पत्नी लता सोनवणे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचे पती आणि भावकीतलाच संशयित आरोपी कैलास प्रकाश सोनोने, प्रशांत प्रकाश सोनोने आणि संतोष एकनाथ सोनोने यांचा जमिनीच्या मालकीवरून 3 वर्षांपासून वाद सुरू होता. हे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट असून त्यासंबंधीचा दावा दिवाणी न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलाय. दरम्यान 11 मे 2025 या तारखेला अशोक सोनोने बेपत्ता झाले. त्यापूर्वी त्यांना लोणार पोलीस ठाण्यातून जमादार धोंडगे यांचा कॉल आलेला होता. त्यांनी अशोक सोनोने यांना वाद मिटवण्यासाठी बोलवलेलं होतं. त्यासाठी ते पोलीस ठाण्यामध्ये गेले, पण पुन्हा घरी आलेच नाही. अशोक सोनोने बेपत्ता झाल्याची तक्रार त्यांच्या कुटुंबियांनी दाखल केली. दिवसामागून दिवस गेले, पण अशोक सोनोने काही सापडले नाही. कुटुंबाचा असा आरोप आहे की पोलिसांनी तातडीने काहीच कारवाई केलेली नाही. अशातच 10 जून 2025च्या सायंकाळी किरडाव रस्त्यावरील मापारी गुरुकुल परिसरामध्ये एका अनोळखी व्यक्तीचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. त्या मृतदेहाचे दोन्ही हात आणि डोकं सुद्धा गायब झालेलं होतं. पोलिसांनी लता सोनोने यांना मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी बोलवले असता त्यांनी संबंधित मृतदेह त्यांचे पती अशोक सोनोने यांचा असल्याचं सांगितलंय. जमिनीच्या वादातून आरोपींनी एकत्र येऊन आपल्या पतीची निर्घृण हत्या केल्याचा आरोप लता सोनोने यांनी केलाय. आरोपींकडून आपल्या जीवाला धोका असल्याचा एका वर्षात 8 तक्रारी अशोक सोनोने यांनी लोणार पोलिसांमध्ये दाखल केल्या होत्या, पण पोलिसांनी आरोपींना कसलाही प्रतिबंध केला नाही. त्याचा परिणाम आरोपींनी सुनियोजित गट रचून सोनोने यांची हत्या केलेली. सोनोने बेपत्ता झाल्यानंतरही कुटुंबियांनी अनेक वेळा पोलीस स्टेशनला चकरा मारल्या, पण पोलीस यंत्रणेने गांभीर्य दाखवलं नाही. आता लता सोनोने यांनी दिलेल्या फिर्यादीनंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक निमिष मेहत्रे आणि उपनिरीक्षक धनंजय इंगळे यांनी 3 आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. त्यातील 2 आरोपींना अटक केल्याची माहिती आहे, तर एक मुख्य आरोपी मागील 2 महिन्यापासून अजूनही फरार आहे. अशोक सोनोने यांची पत्नी, 2 मुली, 1 मुलगा असं हे पीडित कुटुंब न्यायासाठी वणवण भटकत असताना लोकप्रतिनिधीकडून त्यांना काहीही सहकार्य मिळत नसल्याचं बोललं जातंय. मागील 3 दिवसापासून ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे दीपक केदारे या प्रकरणावरती आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पीडित कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर त्यांनी आपली भूमिका मांडली. त्यावेळी लता सोनोने यांना अश्रू अनावर झाले होते. अशोक सोनोने अपहरण आणि हत्या या प्रकरणातील आरोपी हे गुंड प्रवृत्तीचे असून पैशाच्या जोरावरती त्यांनी अनेकांना गायब केल्याचं दीपक केदार यांनी सांगितलंय. अशोक सोनोने ज्या दिवशी घराबाहेर पडले होते तेव्हा त्यांच्यासोबत कागदपत्राची पिशवी देखील होती. त्यातील कागदपत्र आणि त्यांचा मोबाईलही गायब झालाय. वर्षभरापासून जमिनीसाठी कोर्टात लढा देणाऱ्या अशोक सोनोने यांची हत्या ही संतोष देशमुख याच्यापेक्षाही भयंकर असल्याचं त्यांनी म्हटलंय. एवढ्या गंभीर घटनेची चर्चा कुठेच झालेली नाहीये. त्यामुळे हे प्रकरण कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांनी दाबलंय याची चौकशी व्हावी. अटक करण्यात आलेल्या 2 आरोपींशी पोलिसांनी 4 दिवस पोलीस कोठडीसुद्धा मागून घेतलेली आहे. त्यात कोणता तपास समोर आलाय? पोलिसांनी काहीच चौकशी केली नसल्याचा आरोप दीपक केदार यांनी केलाय. त्यामुळे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची तात्काळ दखल घेऊन या प्रकरणात सुद्धा SIT किंवा CID मार्फत चौकशी करावी. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवलं जावं. 2 महिन्यापासून फरार असणाऱ्या मुख्य आरोपीला अटक करावी. पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण द्यावं. आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा मागण्या दीपक केदार यांनी केलेल्या आहेत. गरीब वंजारी समाजातील पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी फक्त बुलढाणाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. वंजारी समाजासाठी वाली नाहीये का? पावसाळी अधिवेशन चालू असून पीडित कुटुंबासाठी विधान भवनात कोण बोलणार आहे का नाही, हे त्यांच्या प्रकरणावरती बोलणार का नाही, असे प्रश्न देखील दीपक केदार यांनी उपस्थित केले. त्यामुळे या प्रकरणात आता पुढे काय घडते हे पाहणं अगदीच महत्त्वाचं ठरणार आहे. पीडित कुटुंबाला न्याय मिळेल का? नराधम आरोपींना कठोर शिक्षा होईल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे नवनवीन व्हिडिओ, जे जे नवनवीन माहिती असलेले व्हिडिओ टाकत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही माहिती तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर जाण्याआधी माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.